जय आदिवासी जय वाल्मिकी जय भीम. आज सोयगाव तालुक्याच्या सावळदबारा सर्कलला टिटवी या गावामध्ये आलो आहोत. या टिटवी गावामध्ये जवळपास दीडशे घर आहेत आणि या समाज बांधवासोबत मागील काही दिवसापासून फोनवर संपर्क होता, परंतु प्रत्यक्षात भेटीगाठी नसल्यामुळे आंदोलनामध्ये जी संख्या कमी प्रमाणात यायची होती ती वाढवण्यासाठी आणि मोठ्या ताकदीनं आंदोलनाला या गावकऱ्यांचा पाठिंबा प्रत्येक वेळेस राहत असतो, पण जनसंख्या मोठ्या प्रमाणात वाढावी यासाठी माझ्या सहकार्यासोबत आम्ही टिटवी गावात आलो आणि इथून पुढे जे पुढच्या महिन्यामध्ये आंदोलन करण्यात येणार आहेत त्या आंदोलनाला या गावातून जवळपास दोनशे ते अडीचशे जण हे स्वखर्चाना आंदोलनस्थळी येणार आहेत. आणि सर्व अजिंठा डोंगरपट्ट्यातील आदिवासी कोळी जमातीला सांगू इच्छितो की जे येणारं आंदोलन आहे जात मुद्द्याला मुद्द्यावर हे आंदोलन होणार आहेत आणि या आंदोलनाला प्रत्येक गावातून वाडीहून आणि वस्तीहून आपल्याला आपापल्या पैसे खर्च करून स्वतःच्या भाड्याना आपापली चटणी भाकर खाऊन यायचं आहे आणि आपल्याला आपली हक्काची जातवेदा ही मिळवायची आहे. जय भीम, जय वाल्मिकी, जय आदिवासी.